आपण पाहताय महाधुरळा.
कोल्हापूर जिल्ह्यातील सुझुकीची एकमेव डीलरशिप म्हणजे मोहिते सुझुकी. 16 वर्षांच्या प्रदीर्घ अनुभवासोबत तुम्हाला इथे मिळेल सेल्स, सर्व्हिसेस आणि स्पेअर्स एकाच छताखाली. 18% GST सह विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी भेट द्या मोहिते सुझुकी, काळा नाका, कोल्हापूर, मोहिते सुझुकी, उद्यमनगर, कोल्हापूर आणि मोहिते सुझुकी, साने गुरुजी, कोल्हापूर. आजच आपली गाडी बुक करून दसरा आणि दिवाळीचा आनंद द्विगुणित करा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत महायुतीची यादी लवकर जाहीर होत नसल्यामुळे प्रचंड अस्वस्थता निर्माण झालेली आहे. आपल्याला तिकीट मिळत नाही की मिळणार हे कळत नसल्यामुळं इच्छुक उमेदवारांची घालमेल प्रचंड वाढलेली आहे. यातच आता महायुतीमध्ये पहिली बंडखोरी झालेली आहे. राष्ट्रवादीचे कोल्हापूरचे युवक राष्ट्रवादीचे अध्यक्ष महेंद्र चव्हाण यांनी आता राष्ट्रवादीचा झेंडा बाजूला ठेवून थेट काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. प्रभाग 3 मध्ये ते इच्छुक आहेत. गेले 5 वर्षे प्रभाग 3 मध्ये ते तयारी करत होते, पण आपल्याला तिकीट मिळत नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी थेट बंडखोरीचा झेंडा खांद्यावर घेतला आणि त्यांनी थेट काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. काँग्रेसनं त्यांना उमेदवारीही दिलेली आहे प्रभाग 3 मधून आणि प्रभाग 3 मधून आता महेंद्र चव्हाण हे काँग्रेसच्या चिन्हावर लढणार आहेत. चव्हाण यांच्या रूपानं महायुतीमध्ये उमेदवार जाहीर होण्यापूर्वीच पहिली बंडखोरी झालेली आहे. आता बंडखोरी निश्चितपणे सर्वच पक्षात होणार हे नक्की आहे, कारण इच्छुकांची संख्या प्रचंड आहे आणि उमेदवारी देण्यात मात्र प्रचंड मर्यादा आहेत. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये बंडखोरी होणार हे नक्की आहे. उद्याचा दिवस हा बंडखोरांचाच असणार आहे. शेवटच्या क्षणापर्यंत यादी न जाहीर करण्याचा निर्णय आता महायुतीने घेतलाय. बंडखोरी टाळण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, पण तिकीट मिळणार नाही असं ज्यांना वाटू लागले त्यांनी आता पर्यायी मार्ग सुरू केला आणि त्याची पहिला झेंडा बंडखोरीचा राष्ट्रवादीमध्ये फडकलाय, महायुतीमध्ये फडकलाय. अजूनही महायुतीमध्ये जागांसंदर्भात प्रचंड ईर्ष्या सुरू आहे, घमासान सुरू आहे. आपल्याला एवढ्या जागा मिळाल्याच पाहिजे असा आग्रह तिन्ही पक्षाकडून सुरू आहे. बंडखोरी टाळण्यासाठी नेते प्रयत्न करत आहेत, पण यामध्ये आता अपयश येण्याची चिन्ह आहेत. उद्या काही प्रमाणात बंडखोरी महाविकास आघाडी आणि महायुती दोन्हीमध्ये होणार हे नक्की आहे. त्याची सुरुवात झालेली आहे महेंद्र चव्हाण यांच्या रूपानं प्रभाग क्रमांक 3 मध्ये. पाहूया उद्या आणखी कोण बंडखोरी करणार आणि आणखी काय राजकीय घडामोडी होणार. आपण आत्ताच यासाठी सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल.